मी म्हणलं कशाने हाणलं तुला सांग.
तर मिस्टर तर मित्रांनो, आपल्या कार्तिक पोल्ट्री फार्मचं न रिकन्स्ट्रक्शन चालू आहे, आपलं नवीन अ, काम चालू आहे.
आपल्याला नाही बघ काय हाणलं
आपले हे जुनी पोल्ट्री अ, पावसात अ, खूप त्रास होतो मित्रांनो. पलीकडच्या साईडनी अ, पलीकडच्या साईडनी वीट खराब झालेली, त्याच्यामध्ये जाळी ठोकली जात नाही, वीट तुटते मनानेच, कारण अ, दोन फूट पाणी त्या पाण्यातच असते आपली पोल्ट्री. त्याच्यामुळं आपण अ, फाउंडेशन लेवलला पोल्ट्रीचं बांधकाम अ, रोड लेवलला करतो आपण. हे रोड लेवल पाहताय तुम्ही, तो ट्रॅक्टर चालला आहे का, त्या रोड लेवलला चार ते साडेचार फूट फाउंडेशन उचलून घेऊन आपल्याला त्या लेवलला आपल्याला बांधकाम करायचं आहे आणि त्याच्यावर अ, मग पोल्ट्री करायची म्हणजे. आणि डबर बांधकाम चालू आहे आपलं, पाहू शकता हे डबर आहे, हे काय मिस्त्री डबर आणून टाकते आणि त्याच्यावर आपलं डबर बांधकाम चालू आहे. गार लागतंय मित्रांनो. तर
बस काय चाललंय काय माहिती आता.
अशा प्रकारे काम चालू आहे. तर एक बॅचमधले पक्षी आहेत आपल्याकडे दोनशे सत् एकशे सत्तर नग शिल्लक आहे मित्रांनो. तर त्यातला काय एक शंभर एक पक्षी आज जाणार आहे आणि उद्या संध्याकाळी आपली पाचशेची बॅच येणार आहे, त्याच्यातच टाकणार आहे आपण. तर पाहू कसं होतं. आणि आता आपल्याकडं हे नवीन बांधकाम झाल्यानंतर आपलं चाळीस बाय पंचवीसचं बांधकाम होतं आहे, म्हणजे हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम होतं मित्रांनो.
प्यायला गेला असला. मी असं म्हणलंय का
आणि पहिलं इकडं आता हे पाचशे राहील, हे पाचशे सेपरेट राहील ह्या दरवाजापासून इकडं आणि ह्या दरवाजापासून इकडं तिथपर्यंत आणि इकडे ह्या झाडांपर्यंत रुंद होणार आहे.
कोणच्या मिस्त्री बारा म्हणलो बा, पाणी बिणी प्यायला गेला.
तर हजार स्क्वेअर फूट म्हणजे ते पाचशेचे दोन बॅच पास होणार आपण आणि इकडं पाचशेची एक म्हणजे तीन बॅच राहणार नेहमी आपल्या. दर एक पंधरा दिवसाच्या अंतराने पाचशे पाचशेचे तीन बॅच राहते ना आपल्याकडं. अशा हेतूने चाललं आपलं काम. धन्यवाद.